शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या नव्या घोषणा, सरकारी योजना, पिकांचे भाव, पीएम किसान, नमो शेतकरी तसेच हवामानाचा लाईव्ह अपडेट आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. उमेदवारांकडून लाडक्या बहिणींना पर्यटन, राज्यातील महिला मतदारांची कोल्हापुरात गर्दी, निवडणुकीतील प्रचाराचा नवीन ट्रेंड, नगर परिषदा आणि नगरपंचायतीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून महिला मतदारांसाठी प्रचाराचा नवा ट्रेंड प्रभावी ठरतोय. उमेदवारांकडून मिळालेल्या पर्यटनवारीचा आनंद घेत कोल्हापुरात महिला मतदारांची गर्दी वाढत आहे. साखर कारखान्यांच्या अनास्थेमुळे साखर शाळा नामशेष, लाखभर विद्यार्थी शाळाबाह्य होण्याची शक्यता, धोरणाची प्रभावी अंमलबजावणी आवश्यक. साखर कारखान्यांच्या अनास्थेमुळे राज्यातील साखर शाळा जवळपास नामशेष झालेल्या आहेत. परिणामी यंदा किमान एक लाखभर विद्यार्थी शाळाबाह्य ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नाफेडचा पंधरा रुपये खरेदीचा कांदा सात रुपये किलोने बाजारात. नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादक आर्थिक संकटामध्ये. नाफेडने मार्च एप्रिलमध्ये कांदा पंधरा ते सोळा रुपये प्रति किलो दराने खरेदी केला. आता तेच कांदे सात ते आठ रुपये दराने विक्री करतायत. परिणामी बाजारात आणखी दर घसरलेत. नाफेड आणि एन सी सी एफ फक्त तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करतायत. हा उत्पादनाचा केवळ एक टक्के हिस्सा होत आहे. परंतु आता या अल्प मालाने कमी दराने वितरण झाल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसत आहे. पुणे जिल्ह्यात रब्बी पीक विमा योजनेसाठी तब्बल सव्वा तीन लाख अर्ज, ज्वारीसाठी शेवटचे दोन दिवस, कांदा, गहू आणि हरभऱ्यासाठी पंधरा डिसेंबरची अंतिम मुदत. नाशिक जिल्ह्यात बिनशेती परवानगी म्हणजेच एन ए एक डिसेंबरपासून होणार ऑनलाईन, गैरप्रकार टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. केवळ एकोणनव्वद कापूस केंद्रे सुरू, नगण्य संख्येवरून उच्च न्यायालयाची केंद्र सरकारला विचारणा. किमान पाचशे सत्तावन्न खरेदी केंद्राची गरज असताना भारतीय कापूस महामंडळाने म्हणजेच सीसीआयने राज्यात केवळ एकोणनव्वद केंद्रे सुरू केलेली आहेत आणि त्यामुळे केवळ सोळा टक्के केंद्र सुरू असल्याची माहिती मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार समोर आलेली आहे. कापसाच्या ग्रेडमध्ये होते लक्षणीय सुधारणा. हिंगणघाटात शेतकऱ्यांचा विक्रमी दर, सरकेच्या भावात शंभर रुपयांची वाढ, त्रेचाळीस हजार सातशे ऐंशी हजार क्विंटल कापूस खरेदी. घरकुल योजनेचा निधी अपुरा, महागाई आणि तुटपुंज्या निधीने हा लाभार्थी हतबल, निधी वाढीची मागणी. लिंबू अवघे सात रुपये किलो, आवक घटल्यामुळे भाव कोसळल्याचा व्यापाऱ्यांचा दावा. एक महिला अथवा पुरुष मजूर रोजंदारीवर लिंबू गोळा करण्यासाठी पाठवला तर तो फार तर एक क्विंटल लिंबू दिवसभरात गोळा करू शकतोय. त्यातही बदला लिंबू दहा ते पंधरा रुपये किलोच्या आसपास निघतंय. त्यामुळे सात रुपये किलोने एक क्विंटलचे मिळतात. सहाशे ते साडेसहाशे रुपये मजूर असेल तर तिची रोजंदारी असते तीनशे ते साडेतीनशे रुपये आणि पुरुष पुरुष मजूर असेल तर त्याची रोजंदारी असते पाचशे रुपये. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा सर्व्हर झाला क्रॅश, आठ दिवसांपासून तांत्रिक बिघाड, रुग्णालयांमध्ये गोंधळ. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनांचे ऑनलाईन सर्व्हर तब्बल साठ दिवसांपासून कोसळला असून यामुळे रुग्णालयांमध्ये अक्षरशः गोंधळ उडालाय. एकवीस नोव्हेंबरपासून सुरू असलेल्या या बिघाडामुळे रुग्ण नोंदणी, प्री ऑथोरायझेशन, डिस्चार्ज अद्ययावत करणे आणि दावा प्रक्रिया पूर्णपणे कोलमडलेली आहे.
गगनबावड्यात पीएम किसानचा बट्ट्याबोळ, पोर्टल बंद, केवायसी प्रलंबित, नोंदणी ठप्प, हजारो शेतकरी हप्त्यापासून वंचित. सीसीआयच्या कापूस खरेदीची जिल्हाबंदी हटवा, चार गावांमधील शेतकऱ्यांची मागणी. पुलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतींना निवेदन. अमरावती जिल्ह्याला लागून असलेली पुलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही अमरावतीतील शेतकऱ्यांसाठी जवळ पडत असल्यामुळे शेतकरी आपला संपूर्ण माल पुलगाव बाजार समितीत आणून विकत असतात. अमरावती जिल्ह्यातील सदुसष्ट महसूल मंडळामध्ये आंबिया बहाराचे ट्रिगर लागू. केळी, मोसंबी, संत्रा उत्पादकांना दिलासा. तीन हजार नऊशे दहा शेतकऱ्यांना अठरा पॉईंट तीस कोटींचा विमा मंजूर. मका खरेदी केंद्राच्या नोंदणीला पंधरा डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. पहिल्या दिवशी फेडरेशनची यंत्रणा ठप्प. नांदगाव परिसरातील शेतकऱ्यांमध्ये रोषाचे वातावरण. मनरेगा कामाचा मोडला कणा. गगनबावड्यातील चित्र, मानधनाविना सेवा कठीण. रोजगार सेवक आर्थिक संकटामध्ये, वाढत्या जबाबदाऱ्या, मानधन मात्र कमी. डिजिटल उपस्थिती, photo upload, master roll roll आणि नोंदणी काम, प्रवास डेटा खर्च स्वतःच्या खिशातून, तांत्रिक अधिकाऱ्यांशी समन्वय साधावा लागतोय. कृषीच्या भरारी पथकाने जप्त केली अडुसष्ट अठ्ठावीस पॉईंट चाळीस लाखांची अनधिकृत खते. जैनापूर परिसरात कारवाई, बोगस खतांचा सुळसुळाट. तिसरी भाषा हिंदी चालेल, पण पाचवी नंतर राज्यातील पंचावन्न टक्के लोकांचा मत. त्रिभाषा समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांची माहिती. कापूस वेचणीचा दर पंधरा रुपये किलो, शेतकऱ्यांना मिळतोय सत्तर रुपयांचा प्रति किलोचा भाव. कापसाच्या हंगामात वेचणीचा दर सुरुवातीला दहा रुपये किलो असताना त्यानंतर पंधरा रुपये किलोपर्यंत वाढत गेलाय. परतूर आणि घनसावंगी तालुक्यात ऊसतोड मजुरांच्या मुलांना मिळणार शिक्षणाचा आधार. शिक्षण विभागाचा पालकत्व उपक्रम, तीस गावांमधील प्रतिसाद. पाथर्डी तालुक्यातील कोरड गावामध्ये एकशे पन्नास कुटुंब स्वस्त धान्यापासून वंचित. दोन हजार तेरा पासून रेशन कार्ड ऑनलाईन, पण धान्य मात्र शून्य. पुरवठा विभागाकडून उडवाउडवीची उत्तरे. बांगलादेशमध्ये पाकिस्तानचा कांदा, भारतीय शेतकऱ्यांचा वांदा. केंद्र सरकारच्या धोरणानं शेतकऱ्यांना पुन्हा रडवले. कांदा उत्पादक संघटनांनी सरकारकडे दीर्घकाळ टिकणारे आणि शेतकरी केंद्रीय निर्यात धोरण लागू करावे, निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी अनुदान देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात समाजकंटकांनी तोडली डाळिंबाची तेराशे झाडे. शरदवाडी येथील घटना. तीन एकरावरील झाडे तोडल्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान. कापूस संशोधन केंद्रातर्फे त्रेपन्न वर्षामध्ये अमेरिकन संकरित एकोणीस वाण विकसित. वाण विकसित करण्याचे शेतकऱ्यांचे प्रयत्न सुरूच. कळवण परिसरात भूसंपादन नाहरकतसाठी शेतकऱ्यांची अडवणूक. नाशिक मित्र प्रणाली पुन्हा सुरू करण्याची मागणी. थंडीचा कडाका, रोगराईचा विळखा, टारा टंच चारा टंचाईमुळे पशुपालक संकटात. पशुखाद्याच्या किमती गगनाला भिडल्या. जनावरांच्या वाढत्या आजारामुळे उपचाराचा खर्च वाढला.
पीएम आवास योजनेला येवला तालुक्यात गती, सत्त्याण्णव टक्के घरकुलांना मंजुरी. अकरा हजार सातशे पंचेचाळीस पैकी अकरा हजार तीनशे ऐंशी घरकुलांना हिरवा कंदील. तीनशे पासष्ट प्रकरणे मंजुरी मिळवण्याच्या प्रतीक्षेमध्ये. मंजुरी आणि निधी वितरण जलद गतीने होत असताना प्रत्यक्षात मात्र बांधकामाच्या प्रगतीत होत असल्याचं दिसून येत नाहीये. वाळूची टंचाई, साहित्याचे दर आणि मजूर टंचाई, लाभार्थ्यांची आर्थिक मर्यादा यामुळे कामाचा वेग कमी होत असल्याची माहिती समोर येत आहे. नाशिक जिल्ह्यात वीस टक्के शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक नोंदणी बाकी. साडेसहा लाख शेतकरी ऑनलाईन, दीड लाख शेतकरी सिस्टीमच्या बाहेरच. जालना जिल्ह्यात चारशे सतरा शेतकऱ्यांनी नाफेडला विकले आठ हजार एकशे बेचाळीस क्विंटल सोयाबीन. सोयाबीनसाठी दहा हजार सातशे नव्वद शेतकऱ्यांनी या केंद्रावर नोंदणी केली असून त्यापैकी माल आणण्यासाठी एक हजार तेरा शेतकऱ्यांना संदेश पाठवण्यात आले होते. त्यापैकी चारशे सतरा शेतकऱ्यांनी आठ हजार एकशे बेचाळीस क्विंटल सोयाबीन नाफेडला विक्रीसाठी आणले. आधार कार्ड आता जन्मतारखेचा पुरावा नाही, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. महाराष्ट्र सरकारने आधार कार्डचा जन्मतारखेच्या पुराव्यासाठी वापर रद्द केलाय. आधारावर आधारित उशिरा नोंद जन्म प्रमाणपत्रे रद्द करण्यात येणार असून बनावट प्रकरणांवर कडक कारवाई केली जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या सिंचन विहिरींच्या दुरुस्तीसाठी साडे अठरा कोटींचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे, तर पुणे विभागाकरिता अडीच कोटी मंजूर झालेले आहेत. बारामतीत दिसला बिबट्या, वन विभागाकडून इन्कार, शहरात भीतीचे वातावरण. काही नागरिकांना करा नदीच्या तीरावर बिबट्या दिसला. दरम्यान वन विभागाने मात्र याचे खंडन केले. सोशल मीडियावर फिरत असलेला फोटो हा ए आय तंत्रज्ञान वापरून केला असल्याचा दावा वन विभागाने केलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात रब्बी हंगामासाठी पाणी उपलब्ध, शेतकऱ्यांना रविवारपर्यंत अर्ज सादर करण्याचे आवाहन. अनधिकृत पाणी वापरणे, मंजूर क्षेत्रापेक्षा जास्त ओलीत करणे, पाणी नाश करणे आणि कालव्याला हानी पोहोचवणे ही सर्व कृत्य दंडनीय आहेत. त्याच त्याचबरोबर बिनअर्जी किंवा बिगरपाळी पाणी घेणे हा देखील दखलपात्र गुन्हा मानला जाईल. अशा प्रकरणात अतिरिक्त दंड आकारला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.